उंटवाडी रोडवरील क्रांतीनगर येथे तीस वर्षीय युवकाची कोयता व लाठाकाठ्यांनी मारहाण करून हत्या करण्यात आल्याप्रकरणी पाच ते सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सोनाली अशोक चौधरी, राहणार आदिवासी सोसायटी, क्रांतीनगर, nashik यांनी फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले की त्यांचा भाऊ नितीन शंकर शेट्टी, वय वर्षे तेहतीस, हा त्यांच्या घरासमोर उभा होता. त्यावेळी निळ्या रंगाच्या ऍक्टिवा गाडीवर संशयित नागेश अशोक मिसाळ, गणेश यादव लाखन हे हातात लोखंडी पट्टी, रोशन अशोक मिसाळ यांनी धारदार शस्त्रे व त्याच्याबरोबरची दोन अनोळखी मुले तेथे आली. त्यांनी नितीनच्या पल्सर गाडीची तोडफोड केली. त्यामुळे नितीन हा घराबाहेर आला असता त्याचवेळी आरोपी यादव लाखन हा हातात लाकडी काठी, राजेंद्र लाखन हा हातात लोखंडी प्रहार घेऊन आला. या सर्वांनी मिळून नितीनला मारहाण करून खाली पाडले. रोशन मिसाळ यांनी धारदार शस्त्राने, राजेंद्र लाखन यांनी लोखंडी पहारीने, यादव लाखन यांनी काठीने, गणेश लाखन यांनी लोखंडी पट्टीने, तर नागेश मिसाळ यांनी तेथे असलेल्या दगडाने नितीनच्या तोंडावर, मानेवर, हातावर व डोक्यावर गंभीर दुखापत करून त्याची हत्या केली. हा प्रकार दिनांक सहा रोजी सायंकाळी साडेपाच वाजे सुमारास उंटवाडीजवळ आदिवासी सोसायटी येथे घडला आहे. या प्रकरणी हत्या करणाऱ्या टोळक्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील हे करीत आहे. आणि याच घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हायरल होत आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.